यावर्षी सुद्धा गीत वामनाचे हा महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं हे आठवं वर्ष. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक लोकराजा शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेबजी काटकर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष बुद्धिस्ट ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि माजी अपर जिल्हाधिकारी आदरणीय रमेशजी घेवंदे साहेब, या ठिकाणी ज्यांचा सत्कार आपण नुकताच केला आहे ते सत्कारमूर्ती आणि ज्यांना वामनदादांचा सहवास लाभला असे माननीय शाहीर सीतारामजी जाधव, माननीय शाहीर भिवाजी काका पवार, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले वामनदादा कर्डक प्रतिष्ठानचे अध्यक्ष शाहीर डी आर इंगळे साहेब, आदरणीय खरे, या ठिकाणी उपस्थित आदरणीय सुनीलजी सपकाळ सर, आदरणीय ॲडव्होकेट जयसिंगदादा देशमुख, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय डी आर माळी साहेब, त्याचबरोबर आदरणीय सुकनंदजी इंगळे, आदरणीय राहुलजी कासारे, माननीय विजयजी क्षीरसागर साहेब आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं अतिशय नेहमीप्रमाणेच बहारदार संचलन करणारे आणि सतत पाय का मोडून घेतात हा प्रश्न मला पडलेले आदरणीय रमेशजी आराक सर. खरं म्हणजे बुद्धिस्ट ग्लोबल सोसायटी आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकराजा शाहू फाउंडेशन या दोन्ही संस्थांचं मनापासून मी अभिनंदन करते की सातत्याने आजचं हे या वर्षीचं आठवं वर्ष आहे, सातत्याने आठ वर्ष सलगपणे हा कार्यक्रम करणं आणि या पद्धतीने दरवर्षीचा हा कार्यक्रम मी पाहते की अतिशय चांगला होतो, बहारदार होतो, हे सोपं नाही. त्यासाठी जिद्द लागते, चिकाटी लागते आणि ती जिद्द आणि चिकाटी या दोन्ही संस्थांचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे आहे. समजते की त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होते. दुर्दैवाने त्या कार्यक्रमाचे फोटो आज माझ्याकडे नाही. मी डी आर इंगळे काकांना विचारलं की तुमच्याकडे ते फोटो आहेत का, पण ते त्यांच्याकडे नाही. पण ते फोटो असोत नसोत ती आठवण मनात आहे की वामन दादांच्या त्या कार्यक्रमाला आपण होतो, त्या ठिकाणी आपण उपस्थित होतो. त्यांचा तो त्यावेळेचा का होईना, तो थोडा का होईना सहवास आपल्याला लाभलाय. आज त्या यादीमध्ये ज्या ज्या लोकांना वामनदादांचा सहवास लाभलाय त्या यादीमध्ये आपण सुद्धा आहोत, याचा किती मला अभिमान आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे व्यक्तिमत्व की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांना सहवास लाभला आणि हा सहवास केवळ लाभलाच नाही तर जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर पेरला तो विचार गीतांच्या माध्यमातून पुन्हा समाजामध्ये पेरण्याचं काम आणि त्यांचे खऱ्या अर्थाने विचारांचे अनुयायी होण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव होते वामनदादा कर्डक. आपल्या काळापर्यंत वामनदादांनी पेरला आणि तो विचार पेरत असताना या ठिकाणी वर बसलेले जे शाहीर असतील किंवा आपण खाली या ठिकाणी आपलं गीत सादर करायला आलेले शाहीर असाल, या प्रत्येक शाहिराच्या शब्दाच्या माध्यमातून, त्याच्या आवाजाच्या माध्यमातून हा विचार पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम वामनदादांच्या गीतांनी केलंय. तुफानातील दिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळी ना आम्हा शिवे, तुफानातील दिवे आम्ही हो तुफानातील दिवे. इथल्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याने तुफानातल्या दिव्याप्रमाणे तळपत राहिलं पाहिजे हा संदेश वामनदादा आपल्या कवितेतून देतात. आणि त्यांची प्रत्येक कविता ही अन्यायावर वार करणारी आहे, अन्यायाला वाचा फोडणारी आहे आणि न्यायाची दाद मागणारी आहे. आणि केवळ दाद मागून ती कविता थांबत नाही, त्यांचे ते शब्द थांबत नाही, त्यांचे शब्द वाचणाऱ्या प्रत्येक माणसाला पेटवून उठण्याचं आवाहन करतात, पेटायला लावतात आणि त्या अन्यायाविरुद्ध लढण्याचं त्या ठिकाणी बळ वामनदादांचा प्रत्येक शब्द हा देत असतो. आज आपल्या आजूबाजूला काय घडतं? आता कोलकाता येथे झालेल्या डॉक्टर मुलीवरचा अत्याचार असेल किंवा मुझफ्फरनगर मुझफ्फरनगर येथील बिहारची घटना असेल किंवा बदलापूर ठाणे येथील घटना असेल किंवा आता काल परवा आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा या ठिकाणी झालेल्या विद्यार्थिनीवरचा प्रसंग असेल, या सगळ्या घटना ऐकल्यानंतर आपल्याही तळपायाच्या मस्तकाला जाते, प्रचंड चीड येते की लोक इतके विकृत कसे असू शकतात, इतकं त्यांच्यामध्ये विकृतपणा कसा असू शकतो हा विचार करून आपल्यालाही चीड येते. असं वाटतं की जावं आणि अशा लोकांना जागेवर मारावं. हा बंडखोरीचा विचार, हा अन्यायाविरुद्धची चीड ही वामनदादाच्या त्या कवितेमध्ये आहे. तीच मी कविता आजच्या परिस्थितीतही अतिशय दुर्दैवाने आजच्या परिस्थितीतही ती कविता आपल्याला चप चपखलपणे त्या ठिकाणी बसते. ती कविता मी या ठिकाणी वाचून दाखवते की अन्यायाची चिरा चांबडी, अन्यायाची चिरा चांबडी करा चिंधड्या, चिरा करा चिंधड्या नाही तर भरा हाती बांगड्या. गावामधले पिसाळलेले, गावामधले पिसाळलेले गुंड गिधाडा परी तुटून पडती तुमच्या माझ्या माता बहिणीवरी. चलचल त्या नराधमांच्या चल तोडू तंगड्या, चिरा करा चिंधड्या नाही तर भरा हाती बांगड्या. बहादरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, बहादरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, छळणाऱ्याला चिडीत जावे वाघावानी चिडून, छळणार छळणाऱ्याला चिडीत जावे वाघावानी चिडून. जय भीमवाल्या अशाच आपल्या करा फलटणी खड्या, चल चल त्या नराधमांच्या तोडून चला तंगड्या.
आहे का रे वामन असले तरुण इथे कुणी? वामन दादा प्रश्न विचारतात, आहे का रे वामन असले तरुण इथे कुणी? समाजक्रांती मधून झाली पिढी ज्यांची ऋणी. नको तर नुसत्या शब्दसुरांच्या भाषणातल्या उड्या, नको तर नुसल्या नुसत्या शब्दसुरांच्या भाषणातल्या उड्या, चांबळी करा चिंधड्या, चिरा करा चिंधड्या, नाहीतर भरा हाती बांगड्या. इतकं प्रखरपणे आम्हाला अन्यायाविरुद्ध पेटून उठण्यासाठी जर कोणी सांगू शकत असेल तर ते केवळ वामनदादा होते, दुसरं कोणीही नाही. आज वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्ताने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीसचा वामनदादांचा जन्म आणि मला वाटतं पंधरा मे दोन हजार चारचा त्यांचा मृत्यू, हा सगळा जीवनक्रम जर पाहिला तर अखेरच्या श्वासापर्यंत वामनदादा आपल्या शब्दांच्या माध्यमातून, आपल्या गीतांच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध आवाज त्या ठिकाणी उठवत राहिले, अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध बोलत राहिले आणि आपल्यालाही त्याविरुद्ध पेटवत राहिले. मला असं वाटतं की आजच्या दिनी त्यांनी जो काही विचार दिलाय तो विचार यापुढच्या काळामध्ये तेवत ठेवणं हेच खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांना अभिवादन ठरणार आहे.